S N news या युट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुका हा विविध कलाक्षेत्रात नैपुण्य मिळवून देणारी खाणच बनत चालला आहे. पूर्वी देशसेवेसाठी प्रसिद्ध असलेला तालुका सध्या विविध वेब सिरीज, गाणे, नृत्य सादर करणारे कलाकार चमकत आहे. सध्या तालुक्यातील पाटपिंपरी येथील कलाकार अमोल थोरात यांनी तयार केलेले दिल मेरा व्हॉट्सअप हुआ हे गाणं सध्या युट्यूबवर चांगलाच धुमाकूळ घालत आहे. आपणही याचं कलाकाराकडून गाण्याबाबत माहिती जाणून घेऊया. सिन्नर तालुका ही कलाकारांची खाणच आहे असे म्हटल्यास वावगे ठरू नये. आतापर्यंत तालुक्यातील विविध कलाकारांनी चित्रपट, नाटके, T V serial, web series, गाणे आदींच्या माध्यमातून आपली कला ही प्रेक्षकांसमोर सादर करून प्रसिद्धी मिळवली. त्यात असंख्य नावे आपण घेऊ शकतो. त्या नावांच्या यादीत सध्या तालुक्यातील पाटपिंपरी येथील अमोल थोरात या नावाची देखील भर पडली असून नुकतेच त्याने आपल्या अभिनय व नृत्याच्या जोरावर हिंदी गाणे तयार केले असून दिल मेरा व्हॉट्सअप हुआ हे गाणे त्याने यूट्यूबवर अपलोड केले असून ते गाणे सध्या धुमाकूळ घालत आहे. सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या माध्यमातून हे गाणं तयार करण्यामागे त्यांनी घेतलेली मेहनत बाबत आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपणही तालुक्याच्या या कलाकाराला प्रोत्साहन देऊन त्यावर शाबासकीची थाप मारावी हीच अपेक्षा. एस एन न्यूजसाठी पाटपिंपरीहून अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
नमस्कार, आपण आलो आहोत सिन्नर तालुक्यातील पाटपिंपरी या गावात. आपल्याला परिचितच असेल की आपला सिन्नर तालुका पूर्ण कलाकारांचं माहेरघर आहे. तर ह्याच तालुक्यातील, सिन्नर तालुक्यातील आपल्या पाटपिंपरी या गावातील एका कलाकाराला आज आपण भेटणार आहोत. नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव अमोल थोरात.
तर मग आपण म्हणजे तुमच्या या प्रवासाला तुम्ही कशी सुरुवात केली आणि कसं याची सुरुवात झाली आणि म्हणजे कशी परिस्थिती होती अगोदरची, ते काय आम्हाला ते सम सगळं सांगावं व्यवस्थित.
तर माझं नाव अमोल थोरात. तर मी पाटपिंपरी गावात माझा जन्म झालेला आहे. माझं मूळ गाव पंचाळे आणि मी स्टार्टिंगला मला डान्सिंगमध्ये मला खूप आवड होती. तर मी लहानपणापासून म्हणजे पाचवीपासून तर दहावीपर्यंत मी टेस्ट शो करायचो आणि टेस्ट शो करता करता मग मी वेबसिरीज चालू केली. स्टार्टिंगला माझी पहिली एक वेबसिरीज आली. त्यानंतर मग मी वेबसिरीज आल्यानंतर मी स्वतः माझं गाणं तयार केलं मी. तर मी गाणं माझा पार्टनर राहुल आंबेकर, तो सिंगर आहे, त्यांनी बी हे गाणं मला गाऊन दिलं आणि मला गावातून मला बराच सपोर्ट भेटला, गावकऱ्यांनी मला सपोर्ट केलं. तर मग मी सपोर्ट करून मी आत्तापर्यंत माझं फर्स्ट अल्बम सॉन्ग बनवलं मी हिंदी.
तर मग ठीक आहे, आधीची आपली परिस्थिती कशी होती आणि आत्ताची कशी आहे याबाबत थोडंफार सांगा काही.
तर माझी परिस्थिती पहिली मी गरीब घरातला मुलगा आहे मी आणि आत्ता बिन गरीबच आहे मी. तर माझी आई हाऊसवाईफ आहे. तर मग आम्ही सगळे घरच्यांनी मला सपोर्ट केला गाणं बनवण्यासाठी आणि स्टार्टिंगपासून तर म्हणजे माझ्या लहानपणापासून तर आत्तापर्यंत तर माझ्या आईने मला खूप म्हणजे प माझं पालनपोषण केलं आणि चांगल्या पद्धतीने केले. आणि आज मी या स्टेजपर्यंत पोहोचलो तर माझ्या आईची मला हं शंभर टक्के मला त्यांनी सपोर्ट केला घरातून बी.
नाही नाही म्हणजे आता आपण म्हटलंच गाणं जरी बनवायचं असलं तरी त्याला खर्च खूप असतो. तर मग त्यावेळेस तुम्ही हे पैशाचं अरेंजमेंट कसं केलं आणि कशी म्हणजे सुरुवातच कशी झाली बुवा या गोष्टीला?
अच्छा, तर माझे आड म्हणजे माझ्या घरातून मला पहिल्यांदा मला पैसे दिले, नंतर माझ्या नातेवाईक मित्रांनी वगैरे मला सपोर्ट केला, मग त्यांनी पैसे दिले का अल्बम बनवण्यासाठी, कारण की अल्बम बनवणं हे खूप हार्ड काम असतं. तर मग मी ते सगळे म्हणजे सगळ्यांकडनं मी पैसे गोळा करून, तर माझ्या परिस्थितीनुसार माझ्याकडे एवढे पैसे नव्हते अवेलेबल, कारण की एक आणि दीड लाख रुपये कोणाकडे कोरोनाच्या याच्यामध्ये राहत नाही कोणाकडे पैसे. तर मग मला घरच्यांनी बी थोडे सपोर्ट केला, माझ्या नातेवाईकांनी, माझ्या मित्रपरिवारांनी, सगळ्यांनी मला पैसे दिले.
म्हणजे या कोरोनाच्या काळात हे गाणं तयार केलेलं आहे का आत्ता?
हो, कोरोनाच्या काळात बनवलं आता हे गाणं.
तर तुम्ही हे जे गाणं बनवलं यामध्ये तुमची जी प्रोडक्शन टीम होती ती तुमची स्वतःची होती का तुम्ही त्यानंतर म्हणजे ती तयार केली किंवा दुसऱ्याची वापरली? तर मग ते कसं त्याची त्याबद्दल थोडीशी सविस्तर माहिती द्या.
ओके, तर मी ही प्रोडक्शन टीम ही स जी बनवली ती मी स्वतः बनवलेली आहे. तर माझ्या प्रोडक्शन टीमचा मेन हेड स्वप्नील उगले, त्यानंतर सेकंड हेड स पूजा बनसोडे, यांनी मला डान्सिंग कशी करायची, मतलब डान्स कसा बसवायचा पूर्ण यांनी मला ते सविस्तर त्यांनी माहिती सांगितली. त्यानंतर आम्ही तो डान्स बसवला आणि ही टीम आम्ही जी यूज केली तर आम्ही काही नाशिकचे कलाकार आहे, काही सिन्नरचे कलाकार आहे, काही संगमनेरचे कलाकार आहे. तर आम्ही सगळे एकत्र आम्ही एक महिना स्ट्रगल केला त्याच्यावरती, सगळ्यांना एकत्र आम्ही बोलवून घेतलं आणि आम्ही त्याच्यावरती आम्ही हे गाणं कंप्लीट केलं.
तर आपण बघितलंच की म्हणजे पूर्ण आपल्या सिन्नर तालुक्यातच जे कलाकार आहेतच, बरेच असे कलाकार आहे का त्यांनी म्हणजे शून्यातून सुरुवात केलेली आहे. त्यापैकीच हे अमोल थोरात यांनी आपली सुरुवात म्हणजे शून्यातूनच केली आणि आता हे त्यांनी पहिलंच गाणं आपलं हे प्रेक्षकांच्या भेटीला आणलेलं आहे.
तर मग आपल्याला आता हे तुम्ही जे गाणं काढलं आहे त्याला तुम्ही दिल मेरा व्हॉट्सअप हुआ हे असं नाव दिलं आहे, तर मग ही तुम्हाला संकल्पना सुचली कशी? आणि आता सोशल मीडियाचे भरपूर प्लॅटफॉर्म आहे, त्यामध्ये फेसबुक आहे, ट्विटर आहे, टिकटॉकही होतं अगोदर, तेही खूप गाजलं होतं. तर मग तुम्हाला व्हॉट्सअपच हे का बरं नाव सुचलं बुवा?
अच्छा, तर हे पहिले टिकटॉकवरती एक दोन गाणे येऊन गेले ते. तर आम्ही नंतर विचार केला तर टिकटॉकवरती आतापर्यंत दोन गाणे आले, तर आज व्हॉट्स व्हॉट्सअपवरती तीस वर्षामध्ये आजपर्यंत एक बी गाणं नाही आलं. तर मग आम्ही, माझा मित्र स्वप्नील लोढा, तर मग आम्ही त्याला ही संकल्पना सांगितलं की आपल्याला एक व्हॉट्सअपवरनं गाणं बनवायचं आहे. तर मग तिने ते ते लेखन केलं, म्हणजे ते लिरिक्स असतं, तिने ते पूर्ण लिरिक्स लिहिलं. ते लिरिक्स लिहायला कमीत कमी आम्हाला दोन हप्ते गेले ते त्याच्यावरती. तर मग त्याने ते लिरिक्स लिहून मग आम्ही ते व्हॉट्सअपवरती गाणं फायनल केलं.
आणि मग आता ते गाण्याचं तुम्ही जे लोकेशन वगैरे ठरवलं, तर मग त्याआधी तुम्हाला भरपूर म्हणजे तुम्ही भरपूर स्पॉट बघितले असतील, लोकेशन बघितले असतील. मग तुम्ही बुवा आपल्या सिन्नरमधलेच काही काही स्पॉट घेतलेले आहेत, लोकेशन घेतलेले, तर मग ते कसं सुचलं बा तुम्हाला आपण सिन्नरमध्येच बुवा ते गाणं तयार करू आणि मग तिथलेच लोकेशन सगळे निवडू बुवा?
हं, अच्छा. मी एक सिन्नरकर असल्यामुळे तो मला आता कोरोना होता आणि त्यात कोरोनामुळे मला बाहेर जाता येत नव्हतं. तर मग सिन्नरचे मला काही घाट वगैरे तर काही लॉन्स आहे, तर लॉन्सवरती मला लोकेशन एक दोन आवडले होते आणि एक आपला दारणा डॅम बी होता, तर तिथं आजपर्यंत एक बी शूटिंग झालेली नाही दारणा डॅमवरती. तर मग त्या डा दारणा डॅमवरती आम्ही ती शूट केला आणि काही लॉन्समध्ये शूट केला आणि काही प्रॉपरली सिन्नरमध्ये बी एक दोन शूट घेतलेले आम्ही गार्डनचे, तर आम्ही ते शूटिंग केली.
म्हणजे ऐन कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही हे गाणं तेव्हा शूट केलेलं होतं. मग आता या गाण्यामध्ये जे तुम्ही आर्टिस्ट आहेत, कलाकार आहेत, तर मग हे प्रॉपर सिन्नरचेच आहे का काही बाहेरगावीचे?
दोघं जण आम्ही सिन्नरचे, एक मी स्वप्नील उगले आणि मी अमोल थोरात, आम्ही दोघं सिन्नरचे. आणि दोघं जण ज्या लेडीज आहेत त्या हिरोईन डान्सर आहेत त्या दोन्ही बी नाशिकचे आहेत.
बरं, तुम्ही आता हे सर्व गाणं जे बनवलं त्यासाठी मग तुम्हाला आता खर्च किती आला आणि म्हणजे किती बुवा क कसं काय काय मानधन लागलं आणि याचं श्रेय नेमकी तुम्ही कोणाला द्याल बुवा? यासाठी तुम्हाला कोणी कोणी मग मार्गदर्शन केलं किंवा प्रोत्साहन दिलं आणि तुमच्यासाठी बुवा त्यांनी पण प्रयत्न केले आतोनात?
तर हे माझा मला जे मेन सपोर्ट केला आहे तर मेन सपोर्ट अभिदादा म्हणून एक डी ओ पी आहे नाशिकचं, तर सपोर्ट मला त्यांनी केला.
बाकीचा या गाण्याला खर्च किती आला पूर्ण?
गाण्याला खर्च साठ पासष्टच्या आसपास पूर्ण खर्च केला तो. अजून तुम्ही पूर्ण खर्च काढलेला नाही, पण साठच्या पुढे तो खर्च केला गाण्याचा पूर्ण.
आता आपल्यासोबत आहेत पाटपिंपरी गावचे ग्रामस्थ, आपण त्यांनाच विचारूया की ह्या ज्या कलाकारांनी त्यांच्या गावाचं नाव एवढं मोठं केलं आहे आणि जे आता नाव यांचं गाजतंय, तर त्यांनाच विचारूया तुम्हाला कसं वाटतंय त्याबद्दल.
एवढ्या गरीब परिस्थितीतून काम करणं म्हणजे असं सोशल मीडियावर जाणं एवढं काही सोपी गोष्ट नव्हती. पण त्या तरुणांना फार एकदम म्हणजे गरीब परिस्थितीतून त्यांना तो हे केलं, प्रयत्न करून तिथपर्यंत तो पोहोचला.
हा, जेणेकरून आता हे गाणं बनवलंय त्यामुळे म्हणजे आता तुमचं सर्व गावाचंच नाव त्या गाण्याला हे लागलेलंच आहे बुवा. समजा का आता तुमच्या गावाचं नाव भरपूरच, आता भरपूर जण इथे यांना भेटण्यासाठी पण येत असतील आणि त्यांचंही आता त्यां त्यांची आपण मुलाखत घेतलीच, त्यांनी सांगितलं की गावातल्याही लोकांनी खूप सपोर्ट केला. तर आपल्यासोबत आहेत अमोल थोरात यांचे मित्र, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आता त्यांना कसं वाटतं याबद्दल.
तसं लहानपणापासूनच अमोलला सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेण्याची आवड होती, त्यामुळे त्याच्यामध्ये ती कला पहिल्यापासूनच होती. त्यामुळे अमोलने अनेक स्पर्धांमध्ये पारितोषिक पटकावलं होतं. त्यामुळे आणि अमोलने एक वेगळं क्षेत्र निवडलं सगळ्यांपेक्षा, बुवा डॉक्टर असेल, कोणी इंजिनियर असेल, त्यापेक्षा एक वेगळं क्षेत्र निवडल्यामुळं अमोलने आज आमच्या गावाचं नाव भरपूर बुवा असं पंचक्रोशीमध्ये असेल किंवा सिन्नर तालुक्यामध्ये असेल तर मोठ्या प्रमाणात झळकव झळकवलं आहे बा. सोश सोशल मीडियावर तो आज सर्वांना दिसतोय. त्यामुळे आम्हाला सर्वांना अमोलचा अभिमान वाटतोय का अमोलने या क्षेत्रात अजून पुढं जावं आणि भावी वाटचालीस आमच्या सर्व मित्र प- परिवाराकडून आम्ही अमोलला शुभेच्छा देतो की त्याने अजून या क्षेत्रामध्ये अजून मोठं काम करावं. अजून त्याचे काही सॉंग्स असतील, काही छोट्याशा सिरीज असतील, त्या त्यांनी काढाव्या आणि पुढे पुढे जात अमोलने एखाद्या फिल्म इंडस्ट्री असेल, एखाद्या सिरियलमध्ये काम करावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
तरी पण मग आम्ही एक आव्हान करतो की हे गाणं आपण सर्वांनी बघावं, चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावं. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय गायकवाडसह Tushar Kale, S C N news, Sinnar.